माननीय अमितभाई हे महाराष्ट्रात शासकीय कार्यक्रमानिमित्त आणि महत्त्वाचा जो कार्यक्रम आहे, या राज्यामध्ये माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी आणि आमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांच्या पुढाकाराने 20 लक्ष घरं मंजूर झाले आहेत. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे आणि महाराष्ट्राचा ग्रामविकास विभाग आज महाराष्ट्राच्या सर्व ग्रामपंचायतीमध्ये 20 लक्ष घराचं आवंटन होणार आहे माननीय अमितभाईच्या हस्ते. माननीय अमितभाई यांनी याकरता विशेष पुढाकार घेतला आहे आणि आज महाराष्ट्रातला ऐतिहासिक 20 लक्ष घराचं वाटप एकाच दिवशी होणे हा ऐतिहासिक दिवस आजचा आहे. सर्व ग्रामपंचायतमध्ये आज लाभार्थ्यांना चेक वाटप होणार आहे. 28,000 ग्रामपंचायतमध्ये आज कार्यक्रम आहे आणि अमितभाईच्या हस्ते आज महाराष्ट्रामध्ये हा ऐतिहासिक कार्यक्रम होत आहे. आम्ही त्या त्या जिल्ह्याचे पालकमंत्री त्या त्या जिल्ह्यामध्ये ग्रामपंचायतमध्ये असणार आहोत आणि सर्व आमचे आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी या कार्यक्रमाला हजर असणार आहे. राहिला प्रश्न पालकमंत्र्याचा, तो प्रश्न माननीय देवेंद्रजी, एकनाथजी आणि अजितदादा मिळून सोडवणार आहे. माननीय अमितभाईचा दौरा हा शासकीय दौरा आहे आणि यातनं महाराष्ट्राला आज 20 लक्ष घरं मिळत आहेत.